हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज आमचा तिरुपती बालाजीमधला आहे दुसरा दिवस. तर आम्ही चाललो आहे दर्शनाला. आलो त्या दिवशीच, म्हणजे दर्शन चालू आहे आमचे आता. तर इथं केस वगैरे कटिंग करतात, कट करतात. तर प्रांजलला बोलले बस, तर प्रांजल काय बसत नव्हती, नको बोलली. आणि तिला बोललं थोडेसे केस काढायचे, तर ती बोलली नको नको, तू पूर्णच काढून टाकणार. तर मी काय दिले थोडेसे, चार पाच केस असतात ते थोडे थोडे, ते बरोबर त्यांच्या हिशोबाने कट करतात. तिथं त्यांना सांगायचे थोडेसे कट करा, तर ते बरोबर थोडेसे त्यांच्या पद्धतीने ते थोडे कट करून घेतात. जास्त नाही देऊ शकत तर थोडे तरी द्यायचे, चांगलं असतं केस दान केल्याने. इथं इथं बऱ्याच बायकांनी टक्कलच केले. कोणत्या कोणत्या तिकडच्या बाया टक्कल करता हो? साऊथच्या बाया टक्कल करतात ना. साऊथच्या ज्या बायका असतात त्या तर डायरेक्ट पूर्ण टक्कलच करतात. बऱ्याच बायकांनी इथं टक्कल केलं. मी केस काढले थोडेसे म्हणून प्रांजलने पण काढले, नाही तर प्रांजल तर काढूनच देत नव्हती. आणि इथं साफसफाई तर इतकी आहे ना, साफसफाई चालूच असते बरं का. कुठेही जास्त कचरा नसतो, काय नसतो. तर आता प्रांजलच्या पप्पांना पण टक्कल करायचे, तर ते पण आता पूर्ण केस काढून टाकणार आहे. हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता रात्रीचे वाजले साडेआठ आणि आम्ही आता आंघोळी वगैरे केले आणि सगळं आवरलंय. आम्हाला लॉकर पण भेटले, लॉकरला जास्त वेळ गेला, तर लॉकरची चावी वगैरे भेटली. त्यानंतर मग आम्ही आंघोळ केलं, फ्रेश झालो. आता दर्शनाच्या बारीला जायचे, पण तिकडं कसं आहे काय आहे, मोबाईल तर मध्ये अलाउड नाही आहे, पण जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर तुम्ही पण चला माझ्यासोबत. प्रांजलने खूप छान असा ड्रेस घातलेला आहे. प्रांजल इकडे बघ. आणि प्रांजलचे पप्पा, प्रांजलचे पप्पा पण छान असे रेडी झाले. वाईन ड्रेस माझा पण त्यांचा पण वाईन वाईन आहे. प्रांजलने येल्लो घातलाय. नाहीतर काय करायचं होतं? नाहीये, नाही बघितलं नाही मी, असू शकतो. नाही हो, खिसा नाही माझ्या पॅन्टला. तुम्ही घ्या ना त्याच्यात. घेतलं का तुमचा मोबाईल? घेतला का मोबाईल? चला चला, आता आम्ही चाललोय दर्शनाला. खूप छान आहे. पहिले थोडंसं खाऊन घेऊ, कारण की इथं फ्रीमध्येच असतं खाणं पिणं. चला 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 जाऊया.
काय खा खा, फक्त खाली सांडू नको. खाली पडलं तर फेकून देणार मग मी. प्रांजल खाती ॲपल. इथं खूप मोठं लॉकर लॉकर आहे. आमची बॅग मोठी असल्यामुळे ती बसत नव्हती, म्हणून आम्हाला जास्त वेळ लागला लॉकरमध्ये ठेवायला, <clears throat> कारण की तेवढं लॉकर.
ओढून बघितलं ना असं.
हां, एक वेळ जा टार ट्राय करून. हां, लॉकर लावले, पण तरी ते म्हणले एक वेळा चेक करून येतो, तर गेले. प्रांजल, प्रांजल. खूप सारे हॉल आहे इथं आणि रूम भेटत नाही आहे, कारण की रूम ऑनलाईन बुक करावं लागते. इथं ऑफलाईन काय रूम भेटत नाही आहे. छान दर्शन करू मस्त आता. तर बारा ते पंधरा तास लागत आहे असं सगळेजण सांगताय. तर बघू आता कसं होतं, काय होतं. गोविंदा गोविंदा करत करत जायचं आहे आतमध्ये. सगळीकडून येतात तिथं दर्शनाला. मी आपल्या मराठी भाषेत बोलते तर इथले बरेचसे बायका माझ्या तोंडाकडे बघत होत्या, पण ठीक आहे, चालतंय. प्रत्येकाची भाषा वेगवेगळी असते, इथं एकाच ह्याच्यातले लोक नाही असतात. तर चला, बघितलं, चला आता जाऊया दर्शन करायला.
इकडे तिकडे पळू नको. म्हणा श्रीनिवासा गोविंदा गोविंदा
गोविंदा. चला जाऊया. आधी पहिले चहा पिऊन घेऊया. प्रांजलचे पप्पा शिकले बाई मंत्र विंत्र म्हणायला, मला तसलं काही येत नाही अजून म्हणतं. ते दोन तीन वेळा येऊन गेले, त्यांना माहिती काय बोलायचं. प्रांजल खाती ॲपल, प्रांजलचे पप्पा पिताय चहा.
चला आता आमचे चहा पिऊन वगैरे झालेले आहे. आता आम्ही चाललो आहे दर्शनाच्या रांगेला. तर दर्शनाची रांग खूप मोठी असते आणि इकडं हॉल पण खूप मोठे मोठे आहे. प्रांजलला खूप मजा वाटते आणि प्रांजल खूप तुरुतुरू चालते आणि इथं ता चालावं खूप लागतं. तर तुम्हाला मी बाहेरचा परिसर दाखवते एकदा, मंदिराच्या बाहेरचा कसं आहे काय आहे. तर नंतर आम्ही दर्शनाला जातो, कारण की मोबाईल जर लॉकरमध्ये टाकलं तर परत मोबाईल लवकर भेटणार नाही, डायरेक्ट उद्या संध्याकाळीच भेटेल. त्यामुळे तुम्हाला शूटिंग दाखवायचं आहे तर आताच मी दाखवून दाखवते तुम्हाला. इथं गंध वगैरे लावायचं चालू आहे. तर प्रांजलच्याच हाईटची एवढी एक बाई होती आणि तिने मस्त गंध वगैरे लावला, प्रांजलला पण लावला. प्रांजलला तर खूप मज्जा वाटत होती गंध लावायला. नंतर आम्ही पण गंध वगैरे लावला, मी पण लावला, यांनी सगळ्यांनी लावला. तिला वीस रुपये दिले त्या बाईला, गंध लावला तिने. आणि समोर दिसतंय ना तुम्हाला ते हे जे मेन टेम्पल आहे, म्हणजे मेन मंदिर आहे बरं का, तिरुपती बालाजी महाराजांचं. तर इथं दर्शन वगैरे हा करायचं आहे. तर तुम्हाला आतमधून तर काही दा दाखवता येणार नाही, त्यामुळे मी बाहेरचा परिसर बाहेरूनच तुम्हाला कळस दर्शन दाखवते. तर असलं काही वातावरण आहे आणि खूप छान, खूप सुंदर, एकदम मस्त आणि एकदम मन भरून वाटत होतं इथं. तर मस्त मंदिर आहे एकदम. आणि रात्रीचं तर खूप छान वाटतं, रात्रभर चालूच असतं हे मंदिर, अजिबात बंद करत नाही. परत सकाळी थोडा वेळ बंद करतात आणि रात्रभर चालूच असतं. तर मंदिराच्या बाहेरच्या परिसरामध्ये लोकं झोपतात, पण आम्ही पण इथंच झोपणार आहे, कारण की रूम नाही भेटले. दर्शन वगैरे झालं का रात्रीला इथंच झोपायचं, मस्तपैकी चटई अंथरून अंग अंगावर ओढायचं आणि इथंच झोपायचं. मस्त झोप येते इथं पण. तर बरेच लोकं झोपतात इथं, कुणीकडं कुठं बघावं तिथं लोकच असतात झोपलेले, उठलेले, आंघोळ वगैरे चालू असतं लोकांच्या. इथं कोणी कोणाकडं बघायला वेळ नसतो, प्रत्येकजण आपल्या आपल्या कामामध्ये म्हणजे आपल्या आपल्या याच्यामध्ये व्यस्त असतो. तर मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊ आता. आणि खूप चालावं लागतं, बरंच खूप चालायचं आहे आता. किती आठ दहा किलोमीटर तर सहज चालायचं राहतं लांबून लांबून. तर मंदिराचा हा परिसर आहे पूर्ण तुम्हाला दाखवलेला. आणि हे जे आहे ते लाईनमध्ये लागलेले लोक आहे. तसंच आम्हाला पण जायचं आहे लाईनमध्ये. तर आता ह्या सीड्या ज्या आहे या सीड्यांवरून इकडं लाईनला जावं लागतं.
आता आम्ही चाललोय दर्शनाला. दर्शनाच्या ठिकाणी मोबाईल अलाउड नाही आहे. तर चला आता चौदा साडेदहा वाजले रात्रीचे.
दहा वाजले, रात्रीचे साडेदहा वाजले, तारीख चौदा आहे.
आंघोळ वगैरे करून <laughs> चाललो आता आम्ही. आपल्याला अजून त्या रांगेत यायचे वाटतं.
हे अशा हो
बापरे, लई चालावं लागतं हो.
मग हे असे रूम्स असतात ते दाखवा ना.
<laughs> रूम्स कशासाठी?
हे रूम भक्त निवास.
भक्त निवास भेटत नाही ना पण. अरे बापरे, हातच घाम निघालाय. आताशी सुरुवात झाली आहे. आता रात्रभर आणि उद्या दिवसभर. उद्या किती वाजेपर्यंत दर्शन होईल काय माहीत नाही आता. तर दर्शन न दर्शन करून आल्यावरच तुम्हाला भेटता येईल, कारण की मोबाईल जप्त होणार आहे आता. तिचा हात पकडा.
हात धर ग.
बाहेरून दाखवलं मी तुम्हाला मंदिर वगैरे कसं आहे काय आहे, बाहेरचा नजरिया खूप छान वाटतंय. मग तुम्हाला कसं वाटतंय?
पाण्याची बॉटल घ्यायची का?
तुम्हाला कसं वाटतंय?
पाण्याची बॉटल घ्यायची का?
अजून तर काही गरज नाही आहे, बघू आतमध्ये.
आतमध्ये काही भेटेल का?
हां, इथून लोक जातील म्हणून जाळी लावली.
पाणी प्यायचं आहे का तुला? गौरव हे गौरव
इथून आमचा आता मुख दर्शनाचा मार्ग चालू झालाय. आता अजून खूप फिरायचंय. बापरे, चालत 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 यांचं काय चाललंय काय, जोळी करायचं. प्रांजल थक थकवती पर आम्हाला. काय केलं होतं मी?
दर्शन वगैरे आता आमचं झालं आहे फायनली. पंधरा तास लागले कंटिन्यू आम्ही दर्शनाला होतो. हॉल हॉल सोडलेले होते, दोन हॉल चेंज केले आणि तिसऱ्यांदा लगे डायरेक्ट दर्शनाला सोडलं. तर इथं बाहेरचा हा परिसर आहे सगळा. मस्त दर्शन वगैरे झालं आणि आता भूक लागली होती, म्हटलं चला पहिले जेवण वगैरे करून घेऊ. तर आता आम्ही इकडं आलो आहे जेवण करायला. फ्रीमध्ये जेवण असतं इकडं. तर सगळं आपल्या भाजी चपाती काय भेटत नाही इकडं. सगळं संस्थांमध्ये फक्त भाजी चटणी वगैरे आणि भात आणि सांबार भेटतं. इकडं सगळं साऊथचं जेवण आहे. तर इकडं डोसे, इडली, उत्तप्पा, सांबार, भात, इकडं सगळे तांदळाचेच पदार्थ आपल्याला खायला भेटतात. तर चला मस्तपैकी आता जेवण करू, सांबार भात खाऊ पटापट. आणि खूप दमलो आहे, मास पटकन झोपा वाटते कारण की रात्रापासून झोप वगैरे काही नाही व्यवस्थित. तर चला आता पटपट जेवण वगैरे करून घेऊ. मस्तपैकी भात वगैरे आला आहे. प्रांजल प्रांजलचे पप्पा बसले मस्तपैकी जेवण करायला. त्यानंतर आम्ही डायरेक्ट संध्याकाळी आलो आठ नऊ वाजता. म्हटलं चला थोडी शॉपिंग करूया, थोडं सगळ्यांसाठी घेऊया. तर काय जिकडं तिकडं आहे तिकडं सगळं महागच भेटतं आहे. शंभर दोनशे रुपयाला जी वस्तू पन्नास रुपयाची ती शंभर रुपयाला, शंभरची डायरेक्ट दोनशे रुपयाला असलं काय होतं. काय घ्यायची इच्छा पण करत नव्हती. खूप महागाई आहे इकडं. प्रत्येक मंदिराच्या ठिकाणी हेच असतं, महागाई महागाई खूपच असतं. त्यामुळे म्हटलं चला थोडं थोडं घेऊया काहीतरी मुलांसाठी, कारण की मुलं खूप वाट बघतात. तर भावांच्या मुलांसाठी पण घेऊया, कारण की त्यांची खूप इच्छा असते की आत्या आल्यावर काहीतरी आणते काहीतरी आणते. तर म्हटलं चला त्यांना पण घेऊया. तर प्रांजलचं चालू होतं इथं मला पण घ्यायचं आहे काहीतरी, मला पण घ्यायचं आहे काहीतरी. प्रांजलला पण घेतलं आहे मग खेळणी वगैरे. तर बघू आता प्रांजलला कोणती खेळणी मागते आहे. त्यानंतर प्रांजलला भूक लागली परत. म्हणलं तर दुपारी जेवली होती, आता परत भूक लागली तिला. तर बोलली आता चला इडली सांबार खायचे मला परत. तर मग तिला घेतला आहे डोसा, प्लेन डोसा घेतला आहे, सांबार घेतला आहे आणि प्रांजलच्या पप्पांनी घेतली इडली. गरम गरम इडली होती. तर ते बोलले चल घेऊ थोडंसं नाश्ता वगैरे करू, मग डायरेक्ट झोपायलाच जायचं आहे. तर इथं चालू आहे नाश्ता करून घेते आता. प्रांजलला खूप आवडतो डोसा आणि प्रांजल खूप डोसाप्रेमी आहे. तर चला आता इथंच व्हिडिओचं एंड करते. बाय.